आचार्य चाणक्य. आचार्य चाणक्य हे एक विद्वान आहेत. मानवाच्या खऱ्या परिस्थितीवर त्यांनी मार्गदर्शन केलंय. यामुळे आचार्य चाणक्य यांनी केलेल्या मार्गदर्शनाचे अनेक लोक पालन करतात. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनावर अनेक लोक विश्वास ठेवतात. याचा सर्वच स्तरावरील लोकांना फायदा होतो. चाणक्य यांनी खास करून विद्यार्थ्यांना आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी काय करावं हे सांगितलं आहे. 1. आळस झटकून काम करा. विद्यार्थी असो वा इतर कोणताही व्यक्ती, त्याने आळस झटकून काम करणं गरजेचं आहे. आळस हा माणसाचा शत्रू आहे असं आपण लहानपणी शाळेत असताना शिकलो आहे. यासाठी त्या व्यक्तीत काम करण्यासाठी ऊर्जा असावी असं चाणक्य नीती सांगते. मानवाने उत्साहाने काम न केल्यास कामात त्याचे मन रमणार नाही. याचा त्याच व्यक्तीला तोटा निर्माण होईल असं आचार्य चाणक्य सांगतात. 2. वेळेचं नियोजन. वेळेचं नियोजन राखणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळ कोणासाठीच थांबत नाही. वेळेची मर्यादा असते. यामुळे आपलं काम करत असताना वेळेतच पूर्ण करावं असं चाणक्य सांगतात. यासाठी वेळापत्रक तयार करावं. त्या वेळेनुसार विद्यार्थ्यांनी, व्यक्तींनी आपलं काम करावं. यामुळे त्याची सर्व कामं ही वेळेनुसार होतील. 3. वाईट संगतीपासून लांब राहा. वाईट संगतीपासून लांब राहा असं आचार्य चाणक्य सांगतात. वाईट संगत करणाऱ्या मित्रमंडळीपासून चार हात लांबच राहा असं चाणक्य सांगतात. यामुळे वैयक्तिक विकास होईल. योग्य वयात चांगल्या वाईट गोष्टी समजतील असं आचार्य चाणक्य सांगतात. विद्यार्थीच नाही तर सामान्य मानवाच्या आयुष्यात आचार्य चाणक्य यांची शिकवण खूप काही शिकवून जाते. याचा मनुष्याच्या जीवनामध्ये मोठा बदल घडू शकतो असं चाणक्य नीती सांगते. 4. योग्य वयात योग्य त्या गोष्टी कराव्यात. प्रत्येक गोष्टींचा काळ असतो. ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टींना वेळ द्यावा. मानवाने त्याकडे सर्वाधिक लक्ष द्यावं असं आचार्य चाणक्य सांगतात.